नमस्कार.
उद्या इयत्ता 12वीचा इंग्लिशचा पेपर आहे. बोर्डाची एक्झाम सुरू होती आहे. महात्मा फुले ज्युनियर कॉलेज, महात्मा फुले महाविद्यालय हे या पंचक्रोशीतलं नामवंत कॉलेज आहे. उद्या परीक्षा आहे. ग्रामीण भागामधलं परीक्षा केंद्र आहे. आपल्या परीक्षेच्या संदर्भाने शासनाच्या गाईडलाईन प्रमाणे काय सुधारणा केल्या, काय व्यवस्था आहे, काय परीक्षेचा आढावा आपण महाराष्ट्राला देणार आहात?
आदरणीय मुख्य सचिव, आदरणीय मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, आयुक्त, माननीय संचालक व महाराष्ट्र शासनाच्या वतीने ह्या वर्षी पूर्ण महाराष्ट्रभर कॉपीमुक्त अभियान राबवायचं ठरवलं आहे. हे 2-3 वर्षापासून प्रयत्न चालू होते, पण ह्या वर्षी सर्वांनी मनावर घेऊन या बाबतीमध्ये कॉपीमुक्त महाराष्ट्र परीक्षा हा संदेश सर्वांना द्यायचा आहे. आणि विविध बैठकांमधून आतापर्यंत ह्या सूचना विद्यार्थ्यांपर्यंत, गाव पातळीपर्यंत, ग्रामपंचायत, महानगरपालिका या सर्व क्षेत्रामध्ये या जनजागृती झालेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही पण 26 जानेवारीला पालक मेळावा घेऊन, बैठक घेऊन सर्व पालकांना या बाबतीमध्ये आपण शपथ घेतलेली आहे. जी शासनाने शपथ दिलेली आहे ती पालकांची, विद्यार्थ्यांची आणि या सर्वांची शपथ घेऊन त्यांना सर्व या ठिकाणी संबंधित माहिती दिलेली आहे की यावर्षी परीक्षा आपल्याला गुणवत्तापूर्वक परीक्षा घ्यायची आहे आणि शासनाच्या वतीने गुणवत्तापूर्वक विद्यार्थी कसे घडतील या अनुषंगाने त्यांचं धोरण चालू आहे. माननीय विभागीय अध्यक्ष शिक्षण मंडळाचे माननीय सुधाकररावजी तेलंग साहेब यांनी पण दररोज वेळोवेळी बैठका घेऊन सर्व कर्मचारी, सर्व केंद्र संचालक, सर्व परिरक्षक यांना वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत. आता पण बसले तरी आता केंद्र संचालक म्हणून रणवीरकर आलेले आहेत. आता बैठक चालू आहे, त्यांच्या कानामध्ये आताही माईक आहेच. तर या अनुषंगाने परीक्षा घेण्यासाठी आम्ही पण या ठिकाणी जनजागृती करून परीक्षा घेतली. एकूण आमच्याकडे महात्मा फुले माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय शेकापूर हे केंद्र क्रमांक 197, तर इथे एकूण 425 विद्यार्थी परीक्षार्थी म्हणून आहेत. आणि या 485 विद्यार्थ्यांची आम्ही एक जवळपास 17 हॉलमध्ये व्यवस्था केलेली आहे. आणि व्यवस्थामध्ये करत असताना आम्ही पूर्ण खिडक्यांना जाळ्या, कंपाऊंड वॉल, प्रत्येक वर्गामध्ये CCTV कॅमेरे, स्टाफ रूममध्ये CCTV कॅमेरे आणि पूर्ण शाळेच्या परिसरामध्ये एकूण आम्ही 10 कॅमेरे लावलेले आहेत. असे 17 आणि 10 27 कॅमेरे, CCTV कॅमेरे आम्ही या परिसरामध्ये लावलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने कॉपीमुक्त परीक्षा हे आम्ही घेणारच आहोत. अगोदर पण होत नव्हती आणि भविष्यात पण होणार नाही. गुणवत्तापूर्ण आणि कॉपीमुक्त परीक्षा घेण्याचं आमचं धोरण आहे आणि त्या संदर्भात आम्हाला वेळोवेळी सर्व अधिकारी, शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी, गटशिक्षणाधिकारी यांचे पण मार्गदर्शन मिळते आणि वेळोवेळी माहिती घेऊन आणखी काही चुकलं, काही झालं तर आम्ही त्याच्यामध्ये दुरुस्त करण्याचा पण प्रयत्न करणार आहोत.